बुलेटिनची सुरुवात करूयात अक्षय शिंदेच्या बातमीनं. अक्षय शिंदेचा दफनविधी आता उल्हासनगरमध्ये होणार आहे. उल्हासनगरच्या शांतीनगर स्मशानभूमीत पोलिसांनी दफनविधीची तयारी सुरू केली आहे. शिवसेनेचे शहर प्रमुख राजेंद्र चौधरींनी अक्षय शिंदेचा दफनविधी उल्हासनगरमध्ये करण्यास विरोध केला आहे. पोलिसांनी खणलेला खड्डा शिवसैनिक आता बुजवण्याच्या तयारीत आहेत. तर आपण पाहतोय अक्षय शिंदेचा दफनविधी उल्हासनगरमध्ये होणार आहे. उल्हासनगरच्या शांतीनगर स्मशानभूमीत पोलिसांनी ही दफनविधीची तयारी सुरू केलेली आहे. मात्र शिवसेनेचे शहर प्रमुख राजेंद्र चौधरींनी अक्षय शिंदेचा दफनविधी उल्हासनगरमध्ये करायला आता विरोध केलेला आहे आणि पोलिसांनी हा खणलेला खड्डा शिवसैनिक आता बुजवण्याच्या तयारीत आहेत. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निनाद करमरकर यांनी.
बदलापूर प्रकरणातील आरोपी akshay shinde याच्या एन्काउंटरनंतर त्याच्या दफनविधीसाठी उल्हासनगरमध्ये खोदलेला खड्डा जो होता तो शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी बुजवायला सुरुवात केलेली आहे. आपल्याशी बोलण्यासाठी या ठिकाणी राजेंद्र चौधरी आहे शहर प्रमुख. चौधरी साहेब, काय सांगाल, काय भूमिका आहे नेमकी?
काय बदलापूरची घटना ही देशाला माहिती, महाराष्ट्राला माहिती. त्या नराधमाने दोन चिमुकल्यांवर अत्याचार केला, अन्याय केला. त्याच्या विरुद्ध शासनाने कठोर पाऊल उचलून त्याला न्यायालयामध्ये फास्ट ट्रॅकवर त्याचा खटला चालवण्याचा निर्णय घेतला. पोलिसांच्या तावडीतून पळत पळून जात असताना त्याच्यावर पोलिसांनी encounter केला आणि त्या नराधमाची बॉडी या उल्हासनगरच्या पवित्र मातीमध्ये आम्ही दफन करून देणार नाही. ती दफन करण्याचा कोणी निर्णय घेतला असेल तर त्याच्या विरुद्ध आम्ही इथे निषेध व्यक्त करतो.
आपण पाहतोय शिंदे गटाचे क-, सगळे कार्यकर्ते आहेत, त्या ठिकाणी खड्डा बुजवायला त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि अक्षय शिंदेचा दफनविधी जो आहे तो उल्हासनगरमध्ये होऊ देणार नाही अशी भूमिका या सगळ्या कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे आणि त्यामुळे आता खड्डा बुजवायला देखील या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी अद्याप पोलीस आलेले नाहीयेत. पोलीस आल्यानंतर सगळी पुढची जी काय नेमकी काय प्रक्रिया आहे, कशी होते हे देखील पाहावं लागेल. Ninad Karmarkar, N D T V Marathi, Ulhasnagar.
ज्या नराधमानी बदलापूरमध्ये जे कृत्य केलं त्या नराधमाचं पोलिसांनी encounter केल्यानंतर त्याची बॉडी बदलापूरचे लोक दफन करणारा विरोध करतात, कारण तो बदलापूरमध्ये राहतो आणि बदलापूरची लोक त्या बॉडीला दफन करायला विरोध करतात आणि ती बॉडी जर उल्हासनगरच्या या पवित्र मातीमध्ये आणून जर दफन करणार असतील तर त्याचा आम्ही विरोध करतो.
Badlapur प्रकरणात.
आम्ही इथे त्यांना ती बॉडी दफन करून देणार नाही. पोलिसांनी कोणी सांगितलं, काय सांगितलं त्याची माहिती घेतो आणि पोलीस जर इथे त्याची बॉडी दफन करत असतील पोलिसांचाही आम्ही विरोध करू. सत्तेमध्ये असतानाही ते बदलापूरला राहत होते. बदलापूरची लोकं, बदलापूरचे आमदारही सत्तेत आहेत, त्यांनी त्याचा विरोध केला. तो राहतो तिथं ते दफन झालं पाहिजे. उल्हासनगरमध्ये तो राहत नाही, त्याची बॉडी इथं या पवित्र मातीत दफन केली नाही पाहिजे अशा नराधमाची. जर त्यांची भूमिका ती आहे तर आमची भूमिका पण हीच आहे की नराधमाची या मातीमध्ये ती बॉडी दफन झाली नाही पाहिजे.